म्हणजे बेशिस्तपणा शहरामध्ये फार वाढलेला आहे.
आमचं म्हणणं ते आहे, देशासाठी मत द्या. काही लोकांनी राम मंदिराला विरोध का केला? राम आस्था आहे आमची.
तो सगळा सातारा जिल्हा सगळा पवार साहेबांच्या माग आहे.
shrinivas patil असते तर तेच येणार.
उदय महाराजांचं थोडं इकडे ह्या भागात थोडंसं लक्ष कमी आहे.
मतदान करताना असं महाराज आहेत म्हणून बघितलं जाईल की बाबा कोण धावपळ करते हे बघितलं जाईल?
दोघेही धावपळ करणारे आहेत.
आता भाजप मेन आलं पाहिजे वर सरकार, तर सरकारसाठी तर आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करणार.
आता दोन्ही खासदार आहेत साताऱ्यात.
कराडात 50-50 होईल.
कारभार लोकसभेचा पाहण्यासाठी आपण आलोय सातारा लोकसभा मतदारसंघात. इथं भाजपचे उमेदवार उदयनराजे भोसले आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार शशिकांत शिंदे आहेत. या दोघांच्या मुलाखती आपण घेतलेल्या आहेत. लगावबत्ती यूट्यूब चॅनलला जाऊन तुम्ही त्या मुलाखती पाहू शकता. राहिला प्रश्न जनता काय म्हणते, तर इथली जनता काय म्हणते हे पाहण्यासाठी आपण इथून पुढचा प्रवास करणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सातारामधलं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कराडमध्ये जे प्रीती संगम नावाचं ठिकाण आहे त्या ठिकाणी आपण आलेलो आहोत. भल्या सकाळी इथं गर्दी होते, लोक पोहण्यासाठी येतात, व्यायाम करण्यासाठी येतात. अशाच काही पोहण्यासाठी किंवा व्यायाम करण्यासाठी आलेल्या नागरिकांसोबत आपण चौपाल करणार आहोत, त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. नेमकं त्यांना काय वाटतं, इथले स्थानिक प्रश्न, नंतर लोकसभेचा कारभार त्यांच्यासाठी कसा आहे, इथली जनता काय म्हणते हे पण आपण जाणून घेणार आहोत. काका नमस्कार.
नमस्कार. नमस्कार.
नाव काय आपलं?
मी श्रीधर कुलकर्णी.
ह्या जागेचं महत्व काय?
या जागेचं महत्व म्हणजे ही पूर्वीपासून ही पहिल्यांदा स्वामीचं बाग म्हणून होती. त्यानंतर आपले भारताचे उपपंतप्रधान यशवंतरावजी चव्हाण यांचं देहावसान झाल्यानंतर इथं आमच्या नगराध्यक्षांनी म्हणजे PD पाटलांनी ह्या जागेमध्ये चव्हाण साहेबांचं अंत्यसंस्कार व्हावा म्हणून प्रयत्न झाले होते आणि त्याप्रमाणे तो झाला होता. आणि ही सगळी जागा त्यांनी डेव्हलप केलेली आहे. पण कराडातील हा उत्तम स्पॉट म्हणून म्हणजे फिरण्याचा, त्याचा बाकीच्या ह्याचा सगळा असा हा आहे.
लोक पोहण्यासाठी पण येतात?
येतात ना. आमच्या इथं कृष्णा कोयनाचा मोठा संगम आहे आणि वर्षानुवर्ष पाणी भरपूर असतं, पाण्याची आम्हाला कमतरता नाही. अशा ठिकाणी आमच्या इथं माणसं पोहायला वगैरे येतातच.
तुम्ही किती वर्षापासून येताय?
माझा आता वय आहे 70, त्यामुळे मी वर्षभर आम्ही इथंच असतोय.
यंदा लोकसभेला मतदान करणार का?
म्हणजे काय करणार, म्हणजे तो माझा आमचा हक्क आहे ना.
मी विचारणार नाही कोणाला करणार, पण प्रश्न <laughs> मग प्रश्न काय आहेत, म्हणजे डोळ्यासमोर कुठले मुद्दे आहेत ज्याला बघून तुम्ही मतदान करणार आहात?
सांगणार नाही. सर्वसामान्यांचे जे हे आहेत प्रश्न आहेत तेच आमचे प्रश्न, बाकी काय.
सर्वसामान्यांचे प्रश्न काय आहेत मग?
काय सांगायचे आता सर्वसामान्य?
तुम्ही सांगा. काय असतात?
मी प्राध्यापिका डॉक्टर सुशीला विलासराव कुलकर्णी. मी प्राध्यापिकेचं काम करत होते, आता सेवानिवृत्त झाली आहे.
आणि थोडंसं सामाजिक धार्मिक कार्य पण आम्ही करतो.
बर,
जास्ती करून धार्मिक कार्य आहे.
ओके. काय प्रश्न आहेत मतदारसंघातले की लोक त्याला बघून मतदान करतील?
इथेच आहे की मतदार सगळ्यांचा साथ, सगळ्यांचा विकास.
बर.
विकास जे करतील म्हणजे आम्ही व्यक्तीला किंवा पक्षाला महत्त्व देत नाही, की सगळ्यांचा सर्वसाधारण सामान्य नागरिकांचा प्रश्न सोडवणारे आणि विकास करणारी जी उभी आहे ती व्यक्ती आहे का, आणि ते पाहून आम्ही त्यांना मतदान करणार.
एक महिला म्हणून तुमचे काय प्रश्न असू शकतात? उदाहरणार्थ महागाई किंवा घरातलं बजेट वगैरे, हे काय प्रश्न आहेत का?
हे सगळे प्रश्न असतातच हो, सगळ्याच महिलांना असतात.
बर.
मध्यमवर्गीय असो, गरीब असो किंवा हाय सोसायटीतले असो, काय काय प्रश्न त्यांना वेगळे प्रश्न आहे, पण आमचे आहेच आहे. महागाई आहे, सगळेच प्रश्न आहे, म्हणजे पर्यावरणाचा आहे, नंतर आर्थिक प्रश्न आहे, सगळेच असतात प्रश्न.
बर.
हां,
मग हे जे प्रश्न आहेत ते आता जे सातारा लोकसभेतले दोन चेहरे आहेत, शशिकांत शिंदे आणि उदयनराजे भोसले, या दोघांपैकी कोण असं चांगल्या प्रकारे कव्हर करू असं तुम्हाला वाटतं?
नाव नाही घेऊ शकत, पण आम्हाला एकंदर जे काही हे कार्य करू शकतील असं आम्ही आता इथे रहिवासी परमनंट असल्यामुळे आम्हाला माहिती आहे.
बर. बर. हां.
आणि जे कार्य करू शकतील आणि महिलांचे प्रश्न प्रामुख्याने सोडवू शकतील.
बर.
आता महिलांचे प्रश्न सोडवण्याचा सरकारचा, केंद्र सरकारचा अगदी पहिला मुद्दा आहे.
हां.
आणि त्या मुद्द्यातनं किंवा आमचे महिलांचेच नाही सगळ्यांचेच प्रश्न, ज्येष्ठ नागरिकांचे प्रश्न किंवा सोडवणारे किंवा विकास करणाऱ्या व्यक्तीला आम्ही मतदान करू.
स्थानिकांचे. काय प्रश्न वाटतात तुम्हाला की जे?
हॅलो, प्रश्न आहे हे स्वामीचे म्हणजे मोठमोठ्या सत्पुरुषांची बाग आहे, इथं मंदिर आहेत, इथं नगरपालिका काही एक पाण्याची सोय करत नाही की ज्यांनी ब्राह्मणांनी पूजा करावी त्यांनी पाणी तिथनं घेऊन पूजा करावी असा कुठलाही प्रश्न नाही आहे.
हां. बर. बर. बर.
एक गोष्ट. आणि पिण्याच्या पाण्याचा मोठा प्रश्न आहे इथं स्वामीच्या बागेत.
बर. हां.
तो मी स्वतः टाकी घेऊन घेतलेली आहे नगरपालिकेत, ती अजून बसवली गेलेली नाही.
बर.
ह्या बागेकडं PD पाटलांनी ट्रस्ट केलेला आहे, त्या ट्रस्टमुळं हे मोठं चाललं तर त्याची दुर्दशा झालेली आहे.
बर.
लोक फिरतात आणि इकडं पोहायला येतात, ते नायला दुसरीकडे कुठं जागा नाही म्हणून इथं येतात.
येतात.
हे स्वच्छ नाही आहे, हे स्वच्छता नाही आहे, खेळ सगळे मोडलेले आहेत.
हां. प्रशासनाचं दुर्लक्ष झालं म्हणायचं तुम्हाला?
प्रशासनाचं दुर्लक्ष म्हणजे नगरपालिका काही करत नाही.
बर.
हां,
काय काय म्हणता तुम्ही?
नदीत भरपूर कचराही असतो.
बर.
नगरपालिका अजिबात तिकडे लक्ष देत नाही.
बर. मग स्थानिक नेते तरी पाहतात का इकडं?
नाही नाही, कोण बघत नाही, काय नाही.
हां, बोल.
ह्याच्यानंतर पूर्णतः विचार करून नगरपालिकेनं इथं सोय करावी. बाकडी ठेवलेली आहेत, बाकडी ठेवली त्याच्यावर बसायची सोय आहे, पण जे स्वामींची मंदिर आहेत त्याची व्यवस्था नगरपालिका काही करत नाही, त्यात लाईट नाही, काही नाही, त्याचा विचार करावा. आणि पोलीस प्रशासनानं कॉलेजचे कुमार कुमारिका दुपारी येऊन नाही ते व्यवहार इथं करतात, त्याच्यावर लक्ष द्यावं, हा महत्त्वाचा होता.
बर. बर.
हे स्वामीची बाग आहे, ही हे नाही आहे म्हणजे लो स्पॉट नाही आहे, बरेच आहेत.
हां. लव्ह स्पॉट नाही आहे. बर.
मी 2-3 जणांची आयडेंटिटी कार्ड जप्त करून कॉलेजमध्ये नेऊन दिलीत,
हां. हां. त्याच्यावर काय ऍक्शन झाली का?
त्याच्यावर ॲक्शन होऊन त्यांना नोटिसा दिल्यात.
नोटीस आहे. हां.
हो, पण ह्याचा पण विचार होत नाही अजिबात काही.
पण त्यानंतर बदल झाला का? लोक पोरं यायची बंद झाली का?
नाही नाही, जास्त वाढली उलट.
जास्त वाढली.
हो हो, नाही नाही, पब्लिसिटी नाही केली, पण हा मुद्दा हे लक्षात घ्यायला पाहिजे.
म्हणजे तुम्ही पब्लिसिटी केली का? हां.
याचा विचार व्हावा असं आमचं मत आहे.
ओके. काय वाटते तुम्हाला, स्थानिक प्रश्न काय असू शकतात?
शहरामध्ये आता नगरसेवकांचं हे संपलेलं आहे, आता प्रशासनाच्या ताब्यात शहर आहे.
बरं.
तेव्हापासून सोयीसुविधामध्ये दुर्लक्ष आहे.
बर.
रस्त्यावरती सुद्धा आता फुटपाथला सुद्धा गाडी वाढल्यात, म्हणजे बेशिस्तपणा शहरामध्ये फार वाढलेला आहे. या बागेमध्ये हे जे माती टाकली आहे, या मातीला लेवल नाही.
बरं. मग यामागे कोणाची चूक असं म्हणायचं?
प्रशासनच की, दुसरं कोण असणार आहे?
बर. बर.
प्रशासनाकडूनच कामं होतात.
हां.
मग आता हे मातीची लेवल आहे का बघा. आता आम्ही हास्य क्लब इथं घेत होतो, पण हास्य क्लब करताना पाय आमचे मुरगळले काही वयोवृद्ध लोकांचे किंवा चांगल्यांचे पण मुरगळतात. मग आम्ही पुन्हा तिकडं कृष्णाबाई ट्रस्टची जागा त्यांची त्यांना विनंती करून मागितल्यावर तिथं आम्ही आता हास्य परिवाराचा योगा सुरू केलेला आहे.
सातारा लोकसभेबद्दल काय वाटतंय तुम्हाला?
सातारा लोकसभेचं काय आता आहेत की महाराज आहेत, शिंदे साहेब आहेत, दोघांपैकी एक जण येणार.
एक जण कोणा येणार, हवा कोणाची आहे?
हवा काय आता सगळ्यांचीच हवा आहे.
बरं.
हवा सगळ्यांसाठीच आहे.
हवा
हां.
हवा आहे ती सगळ्यांसाठीच आहे.
पण या दोघांसाठी काय आहे?
नाही नाही, कसं आहे माहिती आहे का,
दोघांसाठी एक
हां.
राष्ट्रवादी.
देशासाठी मत द्यायचं, आमचं म्हणणं ते आहे, देशासाठी मत द्या.
एक एक मिनिट. हां. हां. देशासाठी म्हणजे कोणासाठी, मोदींसाठी की राहुल गांधीसाठी?
देशासाठी, देश चांगला व्हावा ह्याच्यासाठी आम्ही कोणालाच अपील करत नाही, ह्याच्यासाठी मत द्या.
बर.
माणूस सुज्ञ आहे, 18 वर्षाचा झाला, त्याला मतदानाचा अधिकार दिलेला आहे.
हां. बर.
18 वर्षाचा माणूस सुज्ञ असतो.
बर.
सुज्ञ माणसानं देश कसा शेवटी कसा एक लक्षात ठेवा, देश सुरक्षित असेल तर तुम्ही इथं घरात सुरक्षित आहे.
बर. नाही, स्थानिक पातळीवरती येऊया.
युक्रेनचा अनुभव आपण बघितलेला आहे.
हां.
घरदार सोडून लोक गेली, भारताचा झेंडा घेऊन ती लोकं बाहेर आली.
हां. बर.
का तर हा मजबूत आपला देश झालेला आहे आता.
देश. बर.
तर कुणी केला हे ज्याचं त्याला माहिती आहे, त्यामुळे मत कोणाला कुणी आव्हान करायचं कारण नाही ना.
हां. बरं. स्थानिक पातळीवरती येऊया. इथं परत दोघं जण आहेत जास्त महत्वाचे, की शशिकांत शिंदे आणि उदयनराजे भोसले. या दोघांपैकी काय वाटतं, सातारा लोकसभेत कोण चांगल्या प्रकारे काम करू शकतं?
काम दोघंही चांगल्या प्रकारे करू शकतात, कुणी निवडून द्यावं.
बर.
फक्त आमचं म्हणणं आहे त्या माणसानं देशासाठी हे करावं. आणि काही लोकांनी राम मंदिराला विरोध का केला?
बर.
आम्ही येणाऱ्यांना प्रश्न विचारणार आहे. ज्यांनी विरोध केला त्यांना आम्ही प्रश्न विचारणार आहे.
म्हणजे अच्छा, म्हणजे राम मंदिराचा मुद्दाही असणार आहे त्यात.
100% राम आस्था आहे आमची.
बर.
आणि 500 वर्ष का त्यांनी विरोध का केला? विरोध करायचं काहीच कारण नव्हतं ना.
बर.
आमचं म्हणणं ते आहे.
बरं. म्हणजे जे आता मोदी सरकारला विरोध करतायत त्यांनी राम मंदिराला विरोध केला होता.
सगळ्यांना माहिती आहे कोणी विरोध केला ते.
बर.
मी माझ्या तोंडून वदवायचं काहीच कारण नाही आहे.
बर. नाही ना.
राम मंदिराला विरोध कोणी केला हे सगळ्या जगाला माहिती आहे.
बर.
त्यावेळेला ते राम हा आपली आस्था आहे.
हो.
ही सगळी बाकीची आत्ता आलीत ना, हे 500 वर्षापासूनच आहे. मग ज्यांनी विरोध केला 25 वर्ष मंदिर होऊ नये, म्हणजे ज्याचं अस्तित्व नाकारत होते, तर त्या माणसांना ते मतं मागायचा आम्हाला याचा अधिकारच नाही ना.
बर. स्थानिक काय प्रश्न आहेत की त्याला बघून तुम्ही खासदार निवडणार, राम मंदिर सोडून?
स्थानिकांचं कसं आहे माहिती आहे का, आत्तापर्यंत आमच्याकडे खासदार हे कराडला लक्ष देणार होते, आता दोन्ही खासदार आहेत साताऱ्यातले, त्यामुळे आता स्थानिक लोक ठरवतील की कोण किती आता कराडमध्ये इंटरफेअर करतोय, हां त्याच्यावर बघायचं.
धावपळ करतोय कोण. बर
आतापर्यंत जे दोघं आहेत ते तिकडचेच आहेत, आता दोघंही उभे आहेत, तेव्हा कराडची लोक आता विचार करतील आपल्याला कोण उपयोगाचा आहे ते.
बर. आपल्याला कोण काय तुम्ही काय म्हणत होता काका?
स्थानिक जे आतापर्यंत shrinivas patil खासदार होते ते कराडमध्ये आणि इतकं लक्ष घालायचे, त्यामुळं आम्हाला दुसऱ्या पक्षाचा विचारच करावा लागायचा नाही आत्तापर्यंत.
बर.
आता ह्या वर्षी कसं आहे, सातारचे दोन्ही उमेदवार आहेत, त्यामुळं कराडात 50-50 होईल.
बर. बर.
राष्ट्रवादीचं काम पण चांगलं आहे कराडात आणि बालेकिल्लाच आहे सातारा जिल्हा म्हणजे राष्ट्रवादीचा.
बर. बर.
आमचे उत्तरचे आमदारही चांगले आहेत, पण यावेळेला दोन्ही उमेदवार बाहेरचे असल्यामुळं कराड शहरात 50-50 होईल असं मला वाटतंय.
परंतु राष्ट्रवादी फुटली की हो काका?
राष्ट्रवादी फुटली तरी पवार साहेबांचं जे गट आहे का नाही, तो सगळा सातारा जिल्हा सगळा पवार साहेबांच्या माग आहे.
बर. अच्छा,
स्थानिक
स्थानिक राष्ट्रवादी
म्हणजे परंतु तुम्हाला हे माहिती आहे का की शरद पवारांपेक्षा अधिक आमदार, अधिक माणसं, अधिक कार्यकर्ते
नाही, ते आकडे झाले.
बर.
लोकलचं मी सांगतोय, लोकल जिथं आहे इथं कराडमध्ये
जे मतदान करणार आहेत त्यांच्याबद्दल
ते शरद पवार गटाचेच आहेत बहुसंख्य.
शरद पवार गटाचे.
हां,
मग बर.
बहुसंख्य म्हणजे सगळेच. राष्ट्रवादीचं कराडमध्ये राष्ट्रवादी ही आमच्या बाळासाहेबांची राष्ट्रवादी आहे, त्यामुळं बहुसंख्य शरद पवार गटाचीच राष्ट्रवादी लोक आहेत असं आहे.
बर. बर. म्हणजे आणि मग उदयनराजेंबद्दल काय म्हणा, ते तर खासदार पण होते आधी.
आहेत की, ते तर महाराजच आहेत, ते तर सगळ्यांना आदरस्थानीच आहेत.
बर.
त्यामुळं काय हे दोन माणसं काय आपलीच आहेत दोन्ही माणसं असं आहे.
बर. मतदान करताना दोघांना करता येणार नाही, एकदा एकालाच करावं लागेल.
नाही ते काय मतदान काय प्रत्येक जण आपापल्या मनानं तिथं जाईल, ते गेल्यावर करणार आहे, ते काय कोणाला कोण सांगतच नसतंय, हे गुप्तच मतदान आहे.
बर. मतदान करताना असं महाराज आहेत म्हणून बघितलं जाईल की बाबा कोण धावपळ करते हे बघितलं जाईल?
नाही, दोघेही धावपळ करणारे आहेत, दोघेही धावपळ करणारे आहेत, दोघेही चांगले आहेत.
बर. बर. मग उदयनराजेंचा 2019 मध्ये पराभव का झाला ते भाजपमध्ये गेल्यावर?
आता ते काय आम्ही
ते
तो
सांगू शकत नाही.
आमचे जे
काय विषय आमचा नाही
आता
shrinivas patil खासदार होते का नाही, त्यांचं कराडमध्ये काम आहे, लोकांशी संपर्क आहे, म्हणजे मतदारसंघाशी संपर्क आहे, स्वतः वाचन आहे, हुशार आहे, सगळ्या क्षेत्रातलं ज्ञान असल्यामुळं आमच्या इथला कराडचा माणूस दुसरीकडे shrinivas patil आज जरी असते तरी दुसरीकडे गेला नसता 100%.
बर. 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 प्रशासन आहे.
त्यांनी काम जे केलं का नाही इथं, आता आमच्याकडे काम जे सगळे आमच्या भागात चाललेलं आहे ना, त्यांनी जे केलं होतं हे पक्षविरहित होतं.
बर. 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 बर.
म्हणजे हा काँग्रेसचा आहे, मी भाजपचा आहे, हा आणखीन कुठल्या दुसऱ्या संघटनेचा, असं कधीही त्यांनी काम केलं.
राष्ट्रवादीचा.
त्यांच्याकडे गेलं की ते काम 100% करायचे, ही आम्हाला गॅरंटी होती.
बर. बर.
आम्हाला अनुभव पण आलेले आहेत भरपूर असे.
बर. म्हणजे आता परत shrinivas patil असते तर ते जिंकले असते.
हो हो हो, अगदी बहुमतानं
आले असते, ते काही विषयच नव्हता चर्चा करायचा
हां.
shrinivas patil जर आता निवडणुकीत उभे असते ना तर ते बहुमतानं निवडून येणार, हे म्हणजे येणारच,
100% म्हणजे
होतं.
त्याचा काय हो, कोणी असू दे, shrinivas patil असते तर तेच येणार.
म्हणजे समोर कोणी असू दे.
बरं, मग
आता आम्ही निदान सांगू शकत नाही या दोघांपैकी कोणतरी येणार आहे एवढं सांगतो, पण ते असते तर आम्ही सांगितलं असतं तेच येणार.
अच्छा, एवढं काय श्रीनिवास पाटलांनी केलंय का?
अगदी 100%. श्रीनिवास पाटलांचं लोकांशी संपर्क, बोलणं, त्यांची प्रत्येक म्हणजे आमच्या हास्य क्लबला किंवा बाकीच्या कुठल्याही संस्थेनं बोलावलं, प्रत्येक कार्यक्रमाला आवर्जून हजर राहणं, त्या कार्यक्रमात कशाच्या संदर्भात आहे त्याबद्दलचं पूर्ण वाचन, पूर्ण त्याबद्दलचं ज्ञान सगळ्यांना सांगणं हे महत्त्वाच्या गोष्टी आहेत.
बर. अच्छा काका, तुम्ही काय हां बोला.
आज इतकं डीपली प्रत्येक गोष्टीत अभ्यास करून बोलणारा माणूस एकमेव माझ्या मते या सगळ्या खासदारात असेल shrinivas patil.
shrinivas patil. पण आता ते नाही आहेत मैदानात, आता फक्त शशिकांत शिंदे आहेत आणि उदयनराजे भोसले आहेत आणि shrinivas patil शशिकांत शिंदेच्या बाजूला आहेत.
हां, हां, हो हो, बाजूला आहे.
मग आता श्रीनिवास पाटलांकडे बघून शशिकांत शिंदेना मतदान करतील का लोक?
नाही, नाही करणार, नाही करणार.
नाही. बर
शेवटी shrinivas patil हे व्यक्तिगत मतदार, त्यावेळेला पक्षाचा विचार केला जायचा नाही.
बर.
shrinivas patil या नावा चेहरा बघून त्यांच्याकडे बघूनच मतदान व्हायचं.
चेहरा बघून. बर.
या वेळेला थोडंसं इकडे तिकडे होईल.
मले मते shrinivas patil शशिकांत शिंदेच्या व्यासपीठावर बसले तरी ते बघितलं जाणार नाही.
नाही, बघितलं जाईल की, पण इफेक्ट होईल, पण ते
बर. फरक पडेल.
इतका नाही होणार की हां हां.
ओके सर, तुम्ही काय सांगाल, काय पारडं कोणाचं जड आहे, शशिकांत शिंदे की उदयनराजे भोसले?
नाही, पॉलिटिकली मला वाटतं याला सगळ्यांनी सांगितले, तुम्ही लोकल विचारत होता तो लोकलचं इकडचं म्हणजे ही कराडची शान आहे हा जो संगम, इकडे दुर्लक्षित असं आहे की संध्याकाळी खाणारे पिणारे सगळं जे इथे टाकून जातात आणि घाण जी करतात.
बर बर
आता एक बघा व्यक्ती फिरते कचरा उचलत, गजानन कुलकर्णी, हे कचरा सत्ता येऊन सत्ता सगळे उचलतात.
बर
त्यामुळे मला वाटते प्रशासनाने इकडच्या लोकल जे म्युन्सिपाल्टीनी साफसफाई आणि गेटवर कोणी बसवून खाणं पिणं या गोष्टी अलाउड नाही केलं तर इकडेची शोभा आणखीन वाढेल.
बर. वाढ.
आणि बाकी तुम्हाला माहिती आहे इकडचे प्रशासनाचं कामकाज जसं नाले वगैरे जे फोडून ठेवलेले ते परत 2 महिने पडून राहतात, तो हा लोकल प्रॉब्लेम आहेच इकडे. तसं मी मूळचं मुंबईचं, मी आत्ता इथे शिफ्ट झालो आहे 8 महिन्यापूर्वी.
बर. या 8 महिन्यात काय बदल वाटले का की प्रशासन काम करत नाहीये, काय होत नाहीये?
नाही, हेच म्हणजे प्रशासन काम तसं नॉर्मल आहे, ते सगळीकडे काय म्हणतात थोडंसं असतं, होत असतं, दुर्लक्ष असतं.
होत जातं, 19-20 होत.
जिथे समजा आज इथे उद्या कळलं कोण येणार आहे मिनिस्टर, मग इकडे रंगरांगोटी, साफसफाई, सगळं लादी, सगळं चकाचक मस्त.
हां,
तर मला असं वाटतं कोणीतरी महिन्याने एकदा राऊंड मारला कराडात तर मला वाटतं हे सगळं ॲटोमॅटिक मेंटेन होऊन जाईल.
तेवढ्या पुरतं जातं. हां. हे महागाई वगैरे वाढले का काय?
महागाई वाढलीच की.
काय काय वाढले आता तुम्हाला काय काय लागतं हो?
आम्हाला काय शेंगदाणे, तेल, डाळी, पोहे वगैरे असं सगळं लागतं आम्हाला.
तेल कसा डबा आणता असेल तुम्ही?
हो, डबा आणते.
कसा झालाय डबा?
ते हे मंडईत जाते मी.
बरं, कसा झालाय डबा? अंदाज 2000.
2000 रुपये झाला की.
काका काय काम करता तुम्ही?
कन्स्ट्रक्शन.
कन्स्ट्रक्शन मध्ये काम करता. ओके, रोज सकाळी येता का इथं?
हो हो, पोहायला असतो रोज.
पोहायला आणि व्यायाम पण करायला?
पोहायला फक्त.
पोहायला. वय काय तुमचं?
वय माझं 55.
55 वर्षात अजूनही चांगलं पोहता. बरं. इथं कोल्हापुरात काय स्थानिक प्रश्न आहेत हो? म्हणजे जेणेकरून सातारा लोकसभेत पण आणि इथे कराडमध्ये पण?
स्थानिक प्रश्न म्हणजे रोजगार मेन महत्त्वाचा प्रश्न.
सगळ्यात महत्वाचा नोकरी.
मग रोजगार आहे, लोकांना नोकऱ्या नाही आहेत.
बर.
आणि
सातारा घ्या किंवा कोल्हापूर घ्या, कुठेही घ्या, दोन्हीकडे सगळीकडे थोडक्यात रोजगार हा मोठा प्रश्न आहे.
दोन्ही ठिकाणी मग सगळी लोक पुण्याला. आणि म्हणून लोक ती साताऱ्याचे लोक, कराडचे लोक पुण्याला जातात का पोरं IT मधले वगैरे?
पुन्हा किंवा बाहेर जातात, इथं नोकरी तर नाहीच आहे. इथं एक तर धंदा करावा लागेल, नाही तर नोकरीचा विषय येतच नाही इथं.
बर. MIDC वगैरे आहे का?
नाही आहे, पण काही एवढी कंपनी नाही आहे तिथं.
बर. ते कुठल्या सरकारच्या काळात आलं वगैरे काय माहिती आहे का?
MIDC काँग्रेसच्या काळामध्ये आलेली.
काँग्रेसच्या काळात.
हां,
त्यावेळेला उदयनराजे होते का खासदार?
उदयनराजे त्यावेळेला खासदार नव्हते, त्यावेळेला खासदार आता ते एक्झॅक्ट कोण आठवत नाही एवढं म्हणजे.
आता
हो, फार पूर्वी आले MIDC ते येऊन फार वर्ष झाली.
बर. आता शशिकांत शिंदे आणि उदयनराजे आहेत. तुम्हाला काय वाटतं, कराडकर कोणाला सपोर्ट करतील?
तशी फाईट आहे, पण कराडकर माझ्या माहितीप्रमाणे शिंदेना सपोर्ट करते.
कारण काय त्याचं माहिती आहे का तुम्हाला?
कारण असं काय फार वेगवेगळी कारण आहेत प्रत्येकाची.
बर. बर.
असे कारण उदय महाराजांचं थोडं इकडे ह्या भागात थोडंसं लक्ष कमी आहे, म्हणजे कराड या भागात थोडं.
ओके. प्रत्येकाला बर. बर. तसे दोघं पण सातारचेच आहेत.
दोघंही सातारचे आहेत, पण उदय महाराज खासदार आहेत पूर्वी, त्या हिशोबाने त्यांनी आमच्या भागात लक्ष थोडं कमी दिलेलं आहे.
बर. आहेत. अच्छा, म्हणजे खासदार असताना ते द्यायला पाहिजे होते.
द्यायला पाहिजे तेवढं दिलं नाही, त्यामुळे थोडं चेंज म्हणून शिंदेकडं हा थोडं कल जाऊ शकतो.
अच्छा, त्यामुळे शशिकांत शिंदे धावपळ करतील का खासदार झाल्यावर?
आता शेवटी कसं करू शकतील ते काय.
हा, म्हणजे त्यांच्या पक्षाचे तरी सांगतात की करतील म्हणून, पण लोकांना पण वाटलं पाहिजे की ते करतील की नाही.
हां, तर शेवटी करायचं नाही करायचं त्यांच्या हातात, पण करू शकतील. पहिले होते त्यांना चान्स दिला, तर ह्यांना चान्स देऊन बघू.
चान्स देऊन बघ.
हां
अच्छा, म्हणजे शशिकांत शिंदेना तुम्हाला चान्स द्यायचा आहे.
हां,
आता एकदा उदयनराजेंना दिलं.
असं कराडकरांचं मत आहे. माझ्या एकट्या कराडकरांना थोडं मत आहे की शशिकांत शिंदेना चान्स देऊन बघू आपण.
हा, ते बरोबर आहे. म्हणजे एकट्याचं मत म्हणजे तुमच्या आजूबाजूच्या 10 जणांचं मत, मग ते परिवर्तन होत जातं.
हां, त्यांना चान्स देऊन बघू.
अच्छा, भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष विक्रम पावसकर यांच्या आई विद्या पावसकर आपल्यासोबत आहेत.
नगरसेवक
नगरसेविका आहेत त्या, आणि कराडमधलं अनेक राजकारणाच्या गोष्टी या पावसकर कुटुंबाच्या अवतीभोवती फिरत असतात, त्यांच्याबरोबर पण बातचीत करू. काकी काय सांगाल, आता सध्या शशिकांत शिंदे विरुद्ध उदयनराजे भोसल्याचं वातावरण आहे, पण दोघं पण साताऱ्याचे आहेत, कराडचे नाही आहेत. तुम्ही कराडचे आहात. काय तोटा होऊ शकतो उदयनराजे भोसल्यांना वगैरे, किंवा काय फायदा होऊ शकतो उदयनराजे भोसल्यांना?
उदयनराजे भोसले हे 100% निवडून येतील ही जी मला गॅरंटी आहे. आणि आत्ता भाजप मेन आलं पाहिजे वर सरकार, तर सरकारसाठी तर आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करणार. मोदी सरकार आलं पाहिजे, त्यासाठी उदयनराजे भोसलेंना जास्तीत जास्त मतांना निवडून देण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहे.
उदयनराजे वगैरे आले होते का इकडं?
मग आमच्या घरी पण येऊन गेले, तिथं सोमवार पेठेत, कराडमध्ये पण येऊन गेलेले आहेत.
मग त्यांचं काम आहे का? लोकांशी बोललो आम्ही, थोडंसं नाराज पण आहेत त्यांनी, मागे फिरले नाहीत वगैरे असं.
कसं आहे, लोकांनी पण त्यांच्याशी बोललं पाहिजे, आपल्याला काय पाहिजे किंवा काय नाही. त्यांची चर्चा झाल्याशिवाय त्यांना पण कसं कळणार? त्यांच्याशी बोलल्याशिवाय त्यांना कळणार नाही ना.
बरोबर, बरोबर. म्हणजे लोकांनी पण पुढे येऊन उदयनराजेंशी बोललं पाहिजे.
हां, बोललं पाहिजे त्यांनी पण.
कराडमधले असे काय प्रश्न आहेत का आता सध्या की जे खासदारांनी सॉर्ट आउट करायला गरजेचं आहे, करणं गरजेचं आहे?
त्यातल्याच आता आम्ही जे इथं काय कमी आहे त्या ह्याच्यात विचार करून नगरपालिकेतर्फे किंवा त्यांच्यातर्फे काय होईल तेवढा प्रयत्न करता येईल तेवढं करू.
इकडं प्रचार सुरू झालाय का?
प्रचार चालू झालाय.
बर. आणि
सोमवार पेठेत येऊन गेलेले आहेत चिका ठिकाणी ते.
नरेंद्र मोदींची सभा आहे, तिकडे जाणार आहे का तुम्ही?
हो, जाणार आहे.
आम्ही काल एका ठिकाणी बोलत होतो तर त्यावेळेला आम्हाला कळालं की उदयनराजे भोसलेंची साताऱ्यात आहे ताकद, पण कराडच्या भागात ना कमी ताकद आहे. मग त्यासाठी त्यांना भाजपचे मोठे मोठे नेते आणावे लागणार. तसं काय आहे का की खरंच भाजपची ताकद आहे कराडमध्ये उदयनराजेच्या पाठीमागे?
भाजपची ताकद आहेच, आमचं तर सगळ्यांचा पाठिंबा आहे.
बर. म्हणजे आता यंदा उदयनराजेंचं तिकीट जसं कन्फर्म झालंय तसं त्यांचं लीड पण कन्फर्म.
हो, लीड पण कन्फर्म आहे.
तर कितीच्या लीडनं जिंकतील?
तरी 98% तरी येतील.
98% तरी.
<laughs>
मग शशिकांत शिंदेना काय 2% पडतील काय?
जास्तीत जास्त.
जास्तीत जास्त.
<laughs>
अच्छा. मंडळी, या लोकांच्या प्रतिक्रियांबद्दल तुमचं म्हणणं काय? उदयनराजे भोसले, शशिकांत शिंदे या दोघांव्यतिरिक्त नेमकं लोकांचा कल कोणाकडे असू शकतो? आजही shrinivas patil यांचं स्थान अढळ आहे का? सोबतच कराडमध्ये पृथ्वीराज चव्हाण यांचं वर्चस्व कसं असणार आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. सातारा लोकसभेबद्दलचा तुमचा अभ्यास काय सांगतो हे देखील कमेंट करायला विसरू नका. अशाच व्हिडिओसाठी आमच्या लगावबत्ती या चॅनलला आता सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.